आणि त्यांनी त्यांच्याशी चर्चा करण्याच्या करता त्यांनी वेळ दिलेला आहे, ते चर्चा करतायत. प्रत्येकाला आंदोलन करण्याचा संविधानाने, घटनेने, बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही कायदा घटना आहे त्यांनी अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकाराचा वापर सगळ्यांनाच करण्याचा अधिकार आहे. तो फक्त शांततेच्या मार्गाने व्हावा आणि खरं तर आंदोलनाची वेळ कुणावर त्या ठिकाणी येऊ नये. आंदोलनकर्त्यांचं जे काही म्हणणं आहे ते कसं आपल्याला त्याच्यातनं मार्ग काढता येईल ह्याकरता आमचं महायुतीचं सरकार प्रयत्न करत आहे आणि त्याला निश्चितपणे काहीतरी मार्ग निघेल असा मला विश्वास आहे.
दादा, मुदत वाढवून देण्याची मागणी
आपल्या पक्षाचे काही आमदार,
दादा लक्ष
होते, कारण एक दिवसाची मुदत आंदोलनाला दिली होती, कोर्टाकडनं देण्यात आली.
ते कुणी दिलेली आहे? मग न्यायालयाने उद्याच्याला तुम्हाला मला न्यायालयाने काही सांगितलं, तुला सांगितलं, इथनं पुढे तू Ajit Pawar ला प्रश्न विचारायचे नाही, तर तुला विचारता येतील का? नाही विचारता येणार, कारण कोर्ट हे सर्वोच्च आहे. त्याच्यामुळं कोर्टाचे आदेश हे आपल्याला पाळावे, म्हणजे तंतोतंत पाळावे लागतात, परंतु त्याच्यातनं कसा मार्ग काढायचा ह्याबद्दलचा प्रयत्न मनापासून सर्वांचाच चाललेला आहे.
दादा पण ते ज्या तयारीने तिथं आलेले आहेत ते असं वाटत नाही की परत जातील. त्यामुळे आता सरकार कशा पद्धतीने त्यांना हाताळणार आहे, पाठवणार आहे?
आम्ही त्याच्यातनं मार्ग काढण्या, आम्ही सकारात्मक आहोत. आम्ही मार्ग काढण्याचा मनापासून प्रयत्न त्या बाबतीमध्ये करतोय. आता त्या संदर्भामध्ये चर्चेतनं काय ते योग्य मार्ग निघेल असं मला वाटतं.
राष्ट्रवादीची काही भूमिका ठरलेली आहे का?
दादा, तुमचे काही आमदार जे आहेत,
कारण तुमचे आमदार त्या स्टेजवरती दिसतात.
मी आपल्याला सांगितलं ना, ह्यामध्ये आपल्या राज्यामध्ये जेवढे काही समाज आहेत त्यांना त्यांचा त्यांचा न्याय मिळाला पाहिजे, त्यांना मदत झाली पाहिजे, त्यांच्या रास्त मागण्या मान्य झाल्या पाहिजेत, हीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्या पद्धतीनं काही मतदारसंघामध्ये आपल्याला माहिती आहे की काही जण वेगवेगळ्या राजकीय पक्षाचे सहकारी त्याच्यामध्ये सहभागी झाले, हे मी तुमच्या वेगवेगळ्या चॅनलवरच ऐकलेलं आहे. आणि त्याच्या संदर्भामध्ये योग्य मागण्याच्या संदर्भात प्रत्येकाला आपलं आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे.
दादा, ओबीसी मध्ये
तुमचे काही आमदार मनोज जरांगे पाटलांच्या खांद्यावर बंदूक ठेवून सरकार उलथवण्याचा प्रयत्न करतायत असा आरोप लक्ष्मण हाकेकडून केला
लक्ष्मण हाके करतायत,
आणि तुमचा पाठिंबा या आंदोलनाला असा आरोप केलाय.
जातोय.
एक मिनिट, तुम्ही त्याच्या आरोपाला मी किंमत देत नाही, ते विनाशकाले विपरीत बुद्धी.
त्यांनी आरोप केला दादा.
ते आत्ताच नाही, त्यांनी मागे पण काय काय आरोप केलेले आहेत. आपण कुणाच्या आरोपाला महत्त्व द्यावं ह्यालाही काही मर्यादा आहे.
नाही दादा, ते पत्रकार परिषद घेऊन तुमच्या काही आमदारांवर बी आरोप करते की तुम्ही फायनान्शियल हेल्प करताय, गाडी, निधी.
मी तुम्हाला सांगितलं ना, यामध्ये मी आपल्याला सांगितलं, मी कुणाच्याही वक्तव्याला उत्तर द्यायला बांधील नाही आणि त्या व्यक्तीच्या तर अजिबात नाही.
पण दादा, कशा पद्धतीने म्हणजे आता ओबीसीतून आरक्षण द्यावं अशी त्यांची मागणी आहे, पण हे शक्य आहे का?
मी सांगितलं ना आपल्याला, ह्या संदर्भामध्ये आपण काळजी करू नका.
सरकार काय
त्याच्यातून नेहमीच काही ना काही मार्ग काढण्याचा प्रयत्न त्या त्यावेळेसचे जे काही सरकार होती त्यांनी त्या बाबतीमध्ये केलेला आहे. महाराष्ट्रांनी पण नेहमीच जे कोणी सरकारमध्ये असतील त्यांनी त्याच्यातून आजपर्यंत मार्ग काढलेला आहे. शेवटी कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये बसून मार्ग त्या ठिकाणी काढता येतो आणि तो मार्ग काढण्याच्या करता आमचे सरकारच्या वतीने आमचे कमिटीचे प्रमुख म्हणून राधाकृष्ण विखे पाटील साहेब आणि त्यांची टीम त्यांच्याशी चर्चा करते.
सरकारचं शिष्टमंडळ काही जरांगेशी चर्चा करायला जाणार आहे,
मी सांगितलं ना, राधाकृष्ण विखे पाटील सरकारमध्ये नाहीये.
भेटायला वगैरे?
मग मी तुम्हाला तेच सांगतोय की त्यांनी स्वतः त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे आणि ते त्यांच्याशी चर्चा करण्याच्या करता इच्छुक आहेत.
दादा, वेळ पडली तर तुम्ही जाल का तिथं?
यानंतर या घडीची सर्वात मोठी बातमी ती म्हणजे जरांगेंच्या आंदोलनाला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. जरांगेंच्या आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ ही देण्यात आली आहे. मुंबई पोलिसांकडून जरांगेंच्या आंदोलनाला मुदतवाढ देण्यात आली आणि थेट जाऊयात आंदोलन ठिकाणी आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत आपल्यासोबत. देवेंद्र, मनोज जरांगेंसाठी आणि या सगळ्या मराठा बांधवांसाठी एक मोठी दिलासा देणारी बातमी म्हणावी लागेल, कारण उद्यापर्यंत त्यांना आंदोलन करता येणार आहे. सध्याचे अपडेट्स.
नक्कीच वर्षा, जसं मी काही मिनिटांपूर्वी सांगत होतो की राज्यभरातल्या कानाकोपऱ्यातून राज्यातून मराठा समाज बांधव जे आहेत ते आरक्षणाच्या मागणीला घेऊन आझाद मैदान इथे आलेले आहेत.
हो.
मोठ्या संख्येने हे सगळे मराठा समाज बांधव आहेत. काहीशा नियम अटी घालून आझाद मैदानामध्ये या मराठा समाज बांधवांना मनोज जरांगे पाटील यांना उपोषणाची शासनामार्फत पोलिसांमार्फत परवानगी देण्यात आली होती. फक्त एक दिवसाची परवानगी देण्यात आली होती, मात्र जनसमुदाय जो आहे तो मोठ्या संख्येने आलेला आहे आणि शासनासमोर आपलं गाऱ्हाणं मांडताना हा सगळा जनसमुदाय पाहायला मिळतो. त्यामुळे जरांगे यांच्या शिष्टमंडळाकडून देखील पोलीस प्रशासनाकडे मागणी करण्यात येत होती की आम्हाला बेमुदत जी आहे ती परवानगी मिळण्यात यावी, त्याशिवाय वेळेची परवानगी मिळण्यात यावी. त्यामुळे आता जी माहिती मिळते पोलीस प्रशासनाच्या वतीने एक दिवसाची जी आहे मुदत वाढवून देण्यात आलेली आहे. त्यामुळे स्वाभाविक आहे काहीसा दिलासा जो आहे तो मराठा समाज बांधवांना मिळालेला आहे. आपल्यासोबत काही मराठा समाज बांधव आहेत. मला सांगा, एक दिवसाची परवानगी होती, आजचा दिवस पार पडलेला आहे, उद्याच्या एका दिवसाची परवानगी मिळाली आहे.
मुळात शासन सत्तेचा दुरुपयोग करतंय. या सत्तेच्या दुरुपयोगाकडून पोलिसाचा गैरवापर करून हे आंदोलन कसं स्थितीत कमी प्रमाणात किंवा पाठिंबा नाही हे दाखवण्यासाठी एक मेसेज गेला, एक दिवसाची परमिशन आहे म्हणून, तर ऐकणारे का 24 तास मोबाईल बघत नाहीत? मग कुठंतरी नैराश्य लोकात पोहोचतं, तरी देखील एवढा समाज इथं आलेला आहे. आता आज दिवसभर प्रत्येकाचा प्रश्न होता, आपली एक दिवसाची परमिशन आहे, मग काही ना काहीतरी असर होणार का नाही या बातम्याचा? मुळात हे काय आतंकवादी नाहीयेत. तुम्ही बघताय बाहेर रणगाड्या सारख्या मोठ्या मोठ्या पोलिसांच्या गाड्या आलेल्या आहेत, परंतु ह्या मैदानावर प्यायला पाणी नाहीये. तुम्ही कुणीही मला आणून दाखवा, ग्लासभर प्यायला पाणी नाहीये मैदानावर. शासन लोकांसाठी विचार करत नाहीये, हुकुमशाही सारखं करतंय. पोलीस हजारो नाहीत पण पाणीची सोय नाही. आणि अशा काही गोष्टी करून कुठेतरी निघणारा मराठा किंवा 50 किलोमीटरवरचा मराठा इथपर्यंत येऊ नये यासाठी चुकीची दिशाभूल करण्याचा हा प्रयत्न आहे.
बरं, आता एक दिवसाची मुदत वाढवून दिलेली आहे,
एक दिवसाची मुदत ही शासनाची फक्त भूलथाप आहेत, कारण आमच्या सर्वची मराठा बांधव या ठिकाणी 500-500 किलोमीटर आम्ही आलेलो आहोत. फक्त आम्हाला येड्यात काढण्याचं काम शासन करत आहे. शासनाला फक्त एवढंच पाहिजे की या लोकांना सांगायचं एक दिवसाची परवानगी आहे. एक दिवसाची परवानगी असल्यामुळे लोक परत जातील, शासनाला हे वाटतं. परंतु आम्ही या ठिकाणी हलणार नाही जोपर्यंत आरक्षण भेटणार नाही. हक्काचं आमच्या, आम्ही कुणाला भीक मागत नाही, आमच्या हक्काचं आहे ते. पाटील तोपर्यंत.
एक दिवसाची मुदत वाढवून मिळाली. आता
अहो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आंदोलन करण्याचा आम्हाला अधिकार दिलेला आहे, घटनेने आम्हाला अधिकार दिलेला आहे, तो कुणी फडणवीस आमचा रोखून शकणार नाही. घटनाबाई आम्ही आंदोलन, आतंकवादी नाही आहेत, आमचा न्याय मागण्यासाठी आम्ही आंदोलन करतोय आणि आमचा तो अधिकार आहे संविधानात्मक.
आपण या सगळ्या मराठा समाज बांधवांच्या वरच्या प्रतिक्रिया ऐकतोय. मराठा समाज बांधव जो आहे तो आक्रमक आहे मराठा आरक्षणाच्या मागणीला घेऊन आणि आता एक दिवसाची मुदतवाढ दिली असली तरी समाधान जे आहे ते मराठा समाज बांधवांचं झालेलं नाहीये. लोकशाही मार्गाने आम्ही हे सगळं आंदोलन शासनापुढे करतोय, त्यामुळे आम्हाला परवानगी मिळायलाच हवी अशा पद्धतीची अपेक्षा जी आहे ती या मराठा समाज बांधवांची आहे.
नहीं छोड़ेंगे, नहीं छोड़ेंगे.
निश्चितच देवेंद्र, या संदर्भातली प्रत्येक अपडेट सातत्यानं तुमच्याकडूनच जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.